इचलकरंजी महापालिका निवडणुकीसाठी भाजपची पहिली यादी शुक्रवार दिनांक सव्वीस जाहीर होण्याची शक्यता आहे. मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत आज गुरुवारी या यादीवर शिक्कामोर्तब होणार आहे. स्वतः सुरेश हाळवणकर यादी घेऊन मुंबईला रवाना झाले आहेत. आवाडे व हाळवणकर गटाला प्रत्येकी तीस जागांचे वाटप केल्याचे वृत्त आहे. दोन जागावर तिढा कायम आहे, त्या जागा सोडून यादी जाहीर होणार आहे. महानगरपालिकेसाठी उमेदवारी अर्ज भरण्यासाठी अवघे काही दिवस राहिले आहेत. पासष्ट जागांपैकी माजी आमदार प्रकाश आवाडे व सुरेश हाळवणकर गटाला प्रत्येकी तीस जागा देण्याचे जवळपास निश्चित झाले आहे. प्रभाग क्रमांक पंधरा आणि प्रभाग क्रमांक सोळामधील दोन जागा वगळता उर्वरित जागावर दोघांचे एकमत झाले आहे. हाळवणकर समर्थकांच्या ज्या दोन जागावर माजी आमदार आवाडे यांचा विरोध आहे, त्या जागांना विधानसभेची किनार आहे. या यादीवर अंतिम निर्णय देवेंद्र फडणवीस, भाजपचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण हे घेणार आहेत. आज गुरुवारी मुंबईत मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत पहिल्या यादीवर शिक्कामोर्तब होणार आहे. त्यानंतर ही यादी शुक्रवारी जाहीर होणार आहे. बुधवारी या यादीवर अंतिम हात फिरवण्याचे काम सुरू होते. शुक्रवारी जाहीर होणाऱ्या उमेदवारी यादीमध्ये कोणाचा नंबर लागतो याकडे सर्वांचे लक्ष लागून राहिले आहे. ज्या जागांना आवाडे यांचा विरोध आहे त्या दोन जागा भिजत त्यांचे भिजत गोंगडे पडले आहे. शिवसेनेलाही काही जागा देण्यात येणार आहेत.